नवीन वर्षानिमित्त आज मी मुगाच्या पिठाचा हलवा केलेला आहे आणि तो मी कशा प्रकारे केलेला आहे ते तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघा. हॅलो नमस्कार, अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज मी तुमच्यासमोर छोटीशी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि ही रेसिपी मी कशाची केली आहे तर आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीचा हलवा करून दाखवणार आहे. मुगाची डाळ आपल्याला भिजवायची नाही आहे, नुसतं त्याचं पीठ करून त्याचा हलवा कसा करायचा आज मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे म्हणून हा हलवा कसा थोडासा डार्क झालेला आहे, कारण आपण पिठाचा केलेला आहे आणि पीठ सुरुवातीला आपल्याला डाळसुद्धा भाजायची आहे. चला मग पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू, कोणताही वेळ न करा आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. इथे आपल्याला मुगाचा सोला वापरायचा आहे. डाळ न धुता आपल्याला एका कापडावर पसरून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये जो काही पावडर लावलेली असते ते पूर्ण निघून जाते, म्हणून कापडानेच आपल्याला 2 ते 3 मिनटं चांगलं तळून घ्यायचं आहे. इथे 1 वाटी मी मूग डाळ घेतलेली आहे. तर आपल्याला हलक्या हाताने आपल्याला मीडियम आचेवरच आपल्याला ही डाळ चांगली भाजून घ्यायची आहे, करपू द्यायची नाही. आणि लालसर झाली की नंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. आता आपली इथे डाळसुद्धा चांगली झालेली आहे आणि मग मी आता एका ताटामध्ये काढून घेणार आहे. कशाला की थंड करायचं आहे. थंड झाल्यावरच आपल्याला ही डाळ मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. आता पूर्ण थंड झाली आहे, पूर्ण थंड झाल्यावरच वाटायची आणि एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायची आणि नंतर आपल्याला ही डाळ बारीक जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. आता मुगाच्या डाळीचा हलवा कसा भिजवलेल्या डाळीचा बऱ्याच वेळा तुम्ही हलवा बघितला असेल, पण आज मी तुम्हाला पिठाचा हलवा करून दाखवणार आहे आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. बघा असं आपलं पीठसुद्धा झालेलं आहे. आता हे पीठ तुम्ही करून ठेवू शकता. असं करून ठेवलं तर तुम्ही कसं केव्हाही तुम्ही याचा हलवा करू शकता. असं नाही की आता केलं तर लगेच ताबडतोब करायचं, म्हणून केव्हाही आज करा किंवा त्याच्या 4-5 दिवसानंतर केव्हाही तुम्ही करू शकता. आता इथे मी वनस्पती तूप वापरलं आहे, तुम्ही शुद्ध तुपातून सुद्धा करू शकता. आणि त्यामध्ये मी ड्रायफ्रूट, काजू आणि बदाम एवढेच घेतलेले आहे आणि याला थोडं तळून घ्यायचं आणि लगेच काढून टाकायचे. बिलकुल 1 मिनिटामध्येच काजू आणि बदाम होतात. आता त्याच तुपावर मी काय करणार आहे, तिथे आपल्याला छोटी 1 वाटी रवा घेतलेला आहे, म्हणजे 2 किंवा 2 ते 3 चम्मच आपल्याला रवा घ्यायचा आहे, बारीक रवा घ्यायचा आहे आणि रवा आपल्याला तुपावर थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. लाल झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये मुगाचं पीठ टाकायचं आहे.
आता खमंग असा लालसर आता थोडा भाजून घ्यायचा आपल्याला, कारण तशी तर आपली डाळ आपण भाजलेलीच आहे, पण तरी पण मी तुपावर चांगली भाजून घेत आहे, कारण मला थोडासा डार्क असा करायचा आहे. आता आपली मुगाची डाळसुद्धा छान भाजून गेलेली आहे. मग कसं समजायचं, तर थोडं पाणी टाकायचं आपल्याला, शिपडायचं आणि तो कसा मोकळासुद्धा होऊन जातो आणि घशालासुद्धा चिपकत नाही तो शिरा, म्हणून आपल्याला पाणी टाकायचं आहे. नंतर तिथे 1 वाटीला 1 वाटीच तुम्ही साखर टाकू शकता किंवा तुम्ही कमीसुद्धा साखरेचा वापर त्यामध्ये करू शकता. साखर टाकल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनटं परतायचं आहे आणि नंतर आपल्याला त्यामध्ये दूध टाकायचं आहे. दूध आपल्या एका वाटीला 2 किंवा 3 वाटीसुद्धा टाकू शकता किंवा तेव्हा जास्तही टाकू शकता, परंतु मी इथे 3 वाटीचाच वापर केलेला आहे. आता दुधामध्ये आपल्याला कंटिन्यू चांगलं होऊ द्यायचं आहे आणि कंटिन्यू आपल्याला हलवायचं आहे. त्यामध्येच आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहे, काजू आणि बदाम टाकायचे, त्याचे बारीक पीसेस करायचे आणि चमच्याने मात्र एकसारखं आपल्याला हलवत राहायचं, नाहीतर खालून कसा जळून होतो. कंटिन्यू तिथेच उभे राहायचं आपल्याला आणि लालसर होऊ द्यायचं. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हा हलवा तसाच होऊ द्यायचा आहे. आता बघा पूर्ण घट्ट झालेला आहे आणि नंतर मी त्यामध्ये तूप टाकलं आहे. इथे मी तुपाचा अतिशय कमी वापर केलेला आहे. बरेच जण खूप तूप टाकतात आणि नंतर काय होते, त्या हलव्याला तूप असं बाजूला सुटते. आखरी काय होते, ते तूपसुद्धा वेस्ट जाते आणि तितकं तूप खाणेसुद्धा आपल्या शरीराला चांगलं नाही आहे. म्हणून मी मीडियमच असं तुपाचा वापर केलेला आहे. बघा आपला हा शिरासुद्धा अतिशय छान आणि सुंदर झालेला आहे. आणि आता एका डिशमध्ये काढायचा आणि नंतर आपल्याला वरूनसुद्धा काजू बदामाचे पीसेस टाकायचा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.